सगळ्या दुःख तर आहेत, पण ते सुख त्याच्यात आम्ही आयुष्यभर राहू, हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देते. आणि आज गावकरी आपण मोठ्या संख्येने आला आणि जो विश्वास माझ्यावर दाखवला, मी नेहमी सगळ्यांना सांगते की एखाद्याने जेव्हा आपल्यावर विश्वास टाकताना त्याचं एक मोठं दडपण असतं आणि एक मोठी जबाबदारी असते. आणि तुमची बहीण म्हणून मी आज जबाबदारी घेणार आहे. आणि मी शब्द तुम्हाला देते की बाप्पा आणि मी आयुष्यभर आणि संदीप भैया आम्ही सगळे तुमच्याबरोबर पूर्ण ताकदीने.
आहे. एक मिनिट.
आव्हाड साहेबांचं,
बोल नाही, नाही, बोलायला ते बोल.
आव्हाड साहेब आहेत तर अरे आमच्या कुटुंबातलेच लोक आहेत.
नाही, मी माझं नाव नाही घेतलं मला काही फरक पडत नाही, मी लढणारच माणूस आहे, मला काहीच नसतं. ह्याच्यातली दुसरी गोष्ट मला जी स्पष्ट करायची, massajog स्पष्ट करायची.
कुणाकडे अजूनही आहे? काय बोलताय?
काय
ते सांगा.
लाडकी बहीण योजनेचं
अध्यक्षपद
आज आज बदललं नाही.
अध्यक्षपद आजही त्यांच्याकडे आहे.
परळीचं.
परळीचं.
नाही नाही, SDM सांगतायत की ज्या दिवशी म्हणजे ते इन्फोर्समध्ये अगोदरच्या सरकारमध्ये होतं तर ते गेलं मी स्वतः विचारलं SDM ला,
परळीचं.
हा,
तर ते नाहीये, आता रनिंग नाहीये असं त्यांनी मला सांगितलं फोनवर.
लिहून घ्या त्यांच्याकडून, लिहून मागून घ्या, मागणी करून घ्या.
आणि आपण
नाही, मला थोडीशी सुस्पष्टता याच्यात अशी करायची आहे की मी जेव्हा पहिलं भाषण केलं तेव्हा सांगितलं होतं की ही माणुसकीची हत्या आहे.
खरंच आहे.
इतक्या अमानवी पद्धतीने एखाद्याला मारणं हे माणुसकीला शोभणार नाही. त्यामुळे उभा महाराष्ट्र जो उभा राहिला माझ्यासकट, तो माणुसकीच्या नात्याने उभा राहिला की हे नाही चालू द्यायचं. तेव्हा मी उभा राहिलो तेव्हा माझी जात तुम्हाला माहिती आहे, मी वंजारी आहे. वंजारी विरुद्ध लढा मराठा लढा नव्हता कधी.
आता
हा मानवी मनातली जी विकृती आहे त्याच्या विरुद्धची लढाई आम्ही लढत होतो. जे बाबासाहेबांनी सांगितले की अन्याय अत्याचाराविरुद्ध तुम्ही उभं राहिलं पाहिजे, आम्ही उभे राहिलो. याला कुठेही वंजारी मराठा असा स्पर्श नाही. ही महाराष्ट्राच्या मातीची लढाई आहे, कारण का ही माती एका वेगळ्या पद्धतीने पुढे गेली आहे. हे शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत सगळे. त्यामुळे जातीपातीचा स्पर्श न देता आपल्याला वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा चेहरा होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
गेल्या मागच्या 3 वर्षामध्ये 40 IAS officer तयार केले वंजारी समाजाने, ते चेहरे आहेत आमचे. हा कसला चेहरा मारायला? ते हे असले काही चेहरे बिहरे होत नाही. महाराष्ट्रातले तमाम वंजारी समाजातले लोक फोन करतात, म्हणाले आम्हाला गावामध्ये तोंड दाखवायला लाज वाटते, लोक आमच्याकडे संशय नजरेने बघायला लागले.
सगळ्यात जास्त तुमच्या समाजाच्या लोकांना त्रास दिला त्यांनी, खोटे गुन्हे त्यांच्यावरच केले.
ते आता तुम्ही एवढे आहात ना, एवढ्या मर्डर झाले, आरोपी कोण आहे तो? सगळे आरोपी वंजारी आहेत, बरोबर आहे? बाप वंजारी मर्डर केस तो हा
तेवढे इथं येऊन भेटून गेले.
नाही, तेच तुम्हाला सांगतो. तर त्याला म्हणजे माझी स्पष्टता ही आहे की ही माणुसकीची हत्या झाली आहे आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि ताकदीने सर्व समाजाने एकत्र येऊन लढायचं, ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेपासून आम्ही कुठेही बाजूला जाणार नाही.
बस. माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की हे सगळे जे गुंड आहेत ना त्यांना माफी नाही.
त्याला काय जात नसते.
कुठलाही गुंड आज बीडमध्ये जो फिरत असेल त्याला माफी नाही. आणि जो नेता या गुंडांच्या मागे उभा राहील त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.